स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला बार्शी तहसील कार्यालयासमोर बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्याचे दीपक पाटील यांनी आमरण उपोषणाचा बडगा उगारलेला आहे. शासकीय पदावर कार्यरत असलेले कर्मचाऱ्यांनी लाच देऊन चुकीच्या पद्धतीने शिधापत्रिका प्राप्त करून त्याद्वारे गोरगरिबांच्या हिस्स्याचे रेशन उचलले आहे. विविध शासकीय योजनेचा बेकायदेशीररित्या लाभ घेतल्याबाबत व सर्व पुरावे जिल्हाधिकारी सोलापूर तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी सोलापूर, बार्शीचे तहसीलदार शेख, परंतु या कर्मचाऱ्यांची चौकशी करून घेण्याच्याऐवजी ते टाळाटाळ करीत बार्शी तहसील प्रशासन मग्न आहे. यामुळेच दिनांक 14/8/2025 पासून तहसील कार्यालय बार्शीसमोर आमरण उपोषणास सुरुवात केलेली आहे. बहुजन हक्क अभियान परिषदेच्या माध्यमातून दिनांक 16/5/2025 रोजीचे निवेदन तसेच दिनांक 30/6/2025चे निवेदन तसेच 11/7/2025च्या निवेदनाचा देखील यांनी गांभीर्यपूर्वक विचार केलेला नाही आहे. कारण येथे अर्थव्यवहार झाल्याशिवाय शिधापत्रिका मिळतच नाहीत. चिरीमिरी देणाऱ्याला लाज नाही वाटली तरी चालेल, परंतु कमीत कमी घेणाऱ्याला तरी लाज वाटायला पाहिजे ना. आणि त्याला BPLची शिधापत्रिका कशी द्यावी हे देखील समजायला हवे होते. परंतु बार्शी पुरवठा विभागामध्ये या गोष्टी मात्र सर्रास होतात. देवाणघेवाणच्या माध्यमातून सर्रास बेकायदेशीर कामे सुरू आहेत. परंतु बार्शीचे तहसीलदार FR Shaikh या सर्व गोष्टीकडे जाणून बुजून कानाडोळा करतात व आपले कर्मचाऱ्यांना पाठीशी घालतात. याच्या पाठीमागे खूप मोठा भ्रष्टाचार आहे. कारण महिन्यातून कमीत कमी 4 ते 5 आमरण उपोषण असतील, धरणे आंदोलन असतील, या सर्व प्रकारचा बोजवारा बार्शी तहसीलमध्ये उडालेला आहे. तसेच आज आमच्या प्रतिनिधीने पुरवठा शाखेतील पुरवठा निरीक्षक यांना काही प्रश्न विचारत असताना पुरवठा निरीक्षक प्रश्नाची उत्तरं न देता निघून चाललेत. हे आपण देखील आज वास्तव पाहणार आहोत.
बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्याचे दीपक पाटील यांना गुळगुळीत उत्तरे देऊन कसे मग्न करताना आपण हे पुरवठा अधिकारी पाहत आहोत. कारण यांना 4 ते 5 दिवस लागतील कायदेशीर कारवाई करण्यासाठी व चौकशी अहवाल मागवण्यासाठी. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून ह्यांनी काय झोपा काढल्या होत्या का, हे देखील वास्तव पाहायला हवे आहे. मी परमेश्वर कदम, आपण पाहता Ransangharsh digital news media, Barshi.
Sir तुम्ही काय करा, ह्यांना समोरच्यांना एक तातडी करा म्हणून तुम्ही पत्र काढा, मुद्दे सगळे घाला की बाबा तुम्ही जमिनीचे खरेदी विक्रीचे, पिवळ्याचं पांढरं कधी झालं, पांढऱ्याचं पिवळं कधी झालं, हा सगळा अहवाल आम्हाला द्या, बरोबर, आत्ता तात्काळ लगेच. आणि त्याची एक प्रत आम्हाला द्या आणि ती मुद्दे घालून आम्ही 4 दिवसात त्यांच्यावर कारवाई करतो, हे एक आम्हाला पत्र द्या. आम्ही यांच्यावर ह्या गुणानुसार त्यांनी अहवाल सादर केला, बरोबर. तुम्ही पत्र काढायचं आत्ता त्यांना, आत्ता म्हणजे लगेच तात्काळ तुम्ही 2 दिवसात 3 दिवसात काय ह्या संदर्भात तुमच्या तक्रारीच्या संदर्भात जे आले त्याच्यावर तुम्ही अहवाल सादर करा म्हणून तुमच्या डॉक्युमेंटरी घ्या मागून, तुम्ही जमिनी कधी खरेदी विक्री केली, माल घेतलेला, ही काय जी तुमची प्रोसेस आहे तुमच्या पद्धतीनं करा.
हो ना, आम्ही आता त्यांना म्हणत आहे ना, आता जे यांनी जे आम्हाला अर्ज दिलेला आहे त्या अर्जामध्ये ते त्यांनी मुद्दे उपस्थित केलेले आहे, त्या मुद्द्याच्या अनुषंगानं आम्हाला आणखी चौकशी करण्याची आवश्यकता आहे. तर त्यांना आम्ही म्हटलं आहे की बा चौकशीसाठी आम्हाला किमान 4 ते 5 दिवस लागणार आहेत चौकशीसाठी, आणि 4 ते 5 दिवसानंतर जे आम्ही चौकशी करू त्या चौकशीची एक प्रत आम्ही त्यांना देऊ की आम्ही नेमकी काय चौकशी केलेली आहे.
चौकशी सर आपण 3-4 महिने झाला आपण हेच करतोय. ऐका मुद्दा पहिला, मग तुम्ही आता त्यांना अहवाल द्या सादर करा म्हणून एक पत्र काढा, त्याची एक पोच आम्हाला द्या आणि तुम्ही त्या अहवाल आलेला 2 दिवसात 3 दिवसात त्यांना मुदत द्या, तुम्ही ह्यावर अहवाल सादर करा म्हणून, आणि त्यानुसार आम्ही चौथ्या दिवशी 5व्या दिवशी जर दोषी आढळून आले तर कारवाई करतो. पत्र द्या ना आम्हाला तुम्ही.
पत्र देतो ना आम्ही. जर समजा आता यांनी जे अर्जामध्ये मुद्दे उपस्थित केलेले आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आम्ही चौकशी करून
आता सर तुम्ही जे म्हणले ना मला रेशन कार्ड कधी काढलं आहे, जमीन त्यांनी कधी घेतली, ह्या गोष्टी सगळ्या आम्हाला बघावं लागतील, बरोबर. तुमच्या ते काय ऑनलाईनला ह्यांच्या पावत्या वगैरे तुम्हाला वर्षावर महिनावाईज तुम्हाला ते घ्यावं लागेल, त्या पद्धतीनं तुम्ही करा. आम्हाला तसं पत्र द्या त्यांना, असं असं काढलं आहे म्हणून अहवाल सादर करा म्हणून, ती एक पत्र द्या आणि हे एक पत्र द्या.
देऊन टाकू त्यांना. काय करू आता, यांनी जे मुद्दे उपस्थित केलेत ना, सर्व मुद्द्याची त्यांना आता त्यात कसं आहे माहिती आहे का, आता 3 दिवस सुट्टी आहे, सुट्टीच्या दिवशी त्यांना आपल्या नोटीसला घेऊन बोलवता येणार नाही आहे, तर सोमवारी त्यांना बोलावता येईल.
आता सर, आता हा तुमचा प्रॉब्लेम आहे ते. आता सुट्टीचा आता विषय असा आलाय ते
तसं नसतो विषय, तसं नसतो. आता
नाही नाही, असू दे की.
असा आहे.
हा, सोमवारी घ्या बोलून.
हां,
हा, चला.
सोमवारी बोलवून घेतो
सोमवारी त्यांना बोलून घेऊ आणि त्यांचं काय त्या डॉक्युमेंट्स आपण जी नोटीस काढणार आहे त्याच्यावर ते त्यांचं काय म्हणणं आहे ते रेकॉर्डला घ्यावं लागेल आपल्याला. सोमवारी घेऊ आपण ते. आता पत्र त्यांना काढू नाही,
लगेच पत्र देतो आम्ही आणि त्यामध्ये तारीख मेन्शन करतो की या तारखेपर्यंत आमचा चौकशी अहवाल जो राहील.
फक्त आम्हाला पत्र देऊ नका, त्यांनाही अहवाल सादर करा म्हणून तात्काळ असं एक पत्र द्या.
नाही तुम्हालाच नाही, नाही नाही माझं काय म्हणणं आहे, आम्ही दुसरे जे पत्र आहे ना चौकशीचे, चौकशी सुरू झालेली आहे. आपण माहिती आहे का उपोषणाला बसले आहे म्हणून चौकशी लावलेली नाही आहे. जे आपण अर्ज दिलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही चौकशी सुरू केलेली आहे. फक्त ते चौकशी पूर्ण करासाठी आम्हाला दिवस लागणार आहे, 4 ते 5 दिवसाचा कालावधी लागणार आहे.
5 दिवस लागू द्या सर, 5 दिवसात घ्या.
हो,
आपण 5व्या दिवशी मात्र 6वा दिवस लावू. 5 दिवस पूर्ण घ्या आणि 6व्या दिवशी तक्रार आमची गुन्हा दाखल करून द्या दोषी
निश्चित निश्चित निश्चित.
संबंधिताला तुम्ही करणार नाही का अहवाल सादर करा म्हणून पत्र?
आढळल्यानंतर.
म्हणजे हे जे त्यांनी मुद्दे उपस्थित केले त्यांचं असं म्हणणं आहे की याच्या अनुषंगाने.
हां हां, नाही चौकशी कसं आहे माहिती आहे का, यामध्ये चौकशीमध्ये माहिती आहे का सर्वच मुद्दे येतील.
तुमच्या लक्षात आलं
त्यांनी जे चौकशीमध्ये त्यांनी जो अर्ज दिलेला आहे त्या अर्जामध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहे त्या अर्जाच्या अनुषंगाने सर्वच मुद्द्यावर चौकशी सुरू केलेली आहे आम्ही. फक्त त्यामध्ये ती चौकशी पूर्ण करण्यासाठी माहिती आहे का कालावधी लागणार आहे 4 ते 5 दिवसाचा, आणि 4 ते 5 दिवसानंतर आम्ही तो अहवाल सबमिट करणार आहे.
सादर करा म्हणून पत्र नाहीत करणार ते. त्यांची चौकशी चालू आहे म्हणतात ते, ऑलरेडी चौकशी ऑलरेडी चालू आहे म्हणतात.
सुरू केली आहे ना, चौकशी सुरू केली आहे ना.
आता ते अहवाल सादर करा म्हणून नाही देणार.
त्यांना पत्र कोणची कोणची काढले त्यांना असता काय काय
ती दिलेलं काय का तसं काय?
माहिती आहे का आम्हाला जे आवश्यक वाटते त्यामध्ये माहिती आहे का सर्व गोष्टीत माहिती आहे का मी चौकशी करणार आहे.
मी काय म्हणतो माहिती का, आता ठीक आहे, आता जी तुम्ही त्यांना एक पत्र काढणार आहे, आता जी नोटीस काढणार आहे एक प्रकारची, त्या नोटिसात तुम्ही माझे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांचा त्यांच्याकडनं अहवाल किंवा त्यांचं म्हणणं घेणार आहेत का नाही?
माझं काय मत आहे त्यामध्ये तुम्ही जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत तुमच्या मुद्द्याच्या अनुषंगानं आम्ही सर्वच विषयात माहिती आहे का चौकशी करणार आहे.
हा, अपोजिशन
फक्त तुम्ही आम्हाला 4 ते 5 दिवसाची मुदत द्या त्यामध्ये.
सर तुम्ही अजून बी मुद्दा लक्षात घ्या, तुम्ही चौकशी करणार आहेत बरोबर.
हो,
तुम्ही त्यांना काय पत्रव्यवहार केला की तुम्ही हे तुमचा अहवाल सादर करा, तुमचं म्हणणं सादर करा, तुम्ही
जे मुद्दे राहतील ना तर त्यामध्ये माहिती आहे का एक प्रत तुम्हाला देतो की काय मुद्दे उपस्थित केलेले आहेत म्हणून.
बाबा आम्ही 4 दिवसात असं करतो.
अनुषंगाने ऐका, त्यांना एक नोटीस काढा.
या मुसळ्यांसारखे बार्शी तालुक्यामध्ये किती नोकरदार आहेत आणि शिधापत्रिकेचा कसा गैरवापर करतात?
आम्ही काय केलं, त्यामध्ये एक मोहीम राबवलेली आहे. बार्शी तालुक्यामध्ये एक मोहीम राबवलेली आहे आणि त्यामध्ये सर्वांकडून, दुकानदाराकडून, जे दक्षता समिती आहे त्याकडून माहिती का आम्ही एक अहवाल मागवलेला आहे. त्यामध्ये अहवाल जसा प्राप्त होईल तशी माहिती का आकडेवारी कळवण्यात येईल.
समजा दुकानदारांनी जर हे केलं तर सर?
करू ना आम्ही चौकशी करू ना, त्यामध्ये चौकशी करू ना,
कारण पुरवठा विभागाचं आजपर्यंत हे भिजत गोंगड पडलेलं आहे.
चौकशी करू आम्ही त्यामध्ये. पहिले अगोदर माहिती तर येऊ द्या आम्हाला, आम्ही कळवतो ना तुम्हाला, माहिती तर येऊ द्या, माहिती येऊ द्या आम्हाला, माहिती येऊ द्या.
कारण आपल्या तहसील कार्यालयासमोर प्रत्येक वेळेस वारंवार उपोषण होते पुरवठा विभागासाठी.
आपण काय करू, पहिले अगोदर आपल्या इथं जे उपोषणाला बसलेले आहेत पहिले आपण त्यांचा प्रश्न माहिती का, पहिले त्यांचा प्रश्न निकाली काढू आणि जे माहिती का तुम्ही प्रश्न उपस्थित केला आहे त्यामध्ये माहिती का जसा आम्हाला माहिती का अहवाल प्राप्त होईल दुकानदाराकडून त्यानुसार आपण कारवाई करू. ठीक आहे.
त्यांचं रिलॅक्स
माझं नाव दीपक पाटील, मी बहुजन हक्क अभियान बार्शी शहराध्यक्ष.
आज जे आपण आमरण उपोषणाला बसलेला आहात याबद्दल पुरवठा अधिकाऱ्यांचं नेमकं कशा प्रकारे उत्तर येतंय?
आता त्यांचं उत्तर काय येतं आहे की मी तर सर्व पुरावे त्यांना सादर केलेले आहेत, पण त्यांना नेमकं माझ्या पुराव्याची गरज नसावी. त्यांचं म्हणणं काय आहे, आज तगायत त्यांनी किती धान्य पुरवठा घेतलेला आहे आणि 2022पासून ते PHHमध्ये आलेले आहेत. 2022पासून ते आज तगायत त्यांनी किती धान्य पुरवठा उचललेला आहे त्याची चौकशी करून आम्ही गुन्हा दाखल करू. मी त्यांना परत दुसरा मुद्दा सांगितलेला आहे, त्यांचं 20 एकर क्षेत्र आहे, बागायत क्षेत्र आहे. म्हणलं त्या बागायत क्षेत्राच्या या अनुषंगानं करा गुन्हा दाखल. तर त्यांचं म्हणणं काय येतं की सदरीली बागायत क्षेत्र ही किती सालापासून त्यांचं आहे, किती सालापासून त्यांनी त्यांची खरेदी कधी आहे, खरेदी कधी आणि पीक पाणी कधीपासून आहे, आणि त्यांचं पीक पाण्याच्या अनुषंगाने आणि त्यांच्या खरेदीच्या अनुषंगाने ते पुढील कारवाई करायला तयार आहेत.
बागायत क्षेत्र. बरं, आज हे मुसळेसारखे एकच आहेत का? असे तालुक्यामध्ये कितीतरी मुसळे दडून बसलेले आहेत. याबद्दल बोलताना आठवले साहेब तर काय पळूनच गेलेले आहेत, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, जर गोरगरिबावर अन्यायच होत असेल अशा पद्धतीचे जर कोण शिधापत्रिका धारक असतील तर त्यावर सुद्धा आम्ही तात्काळ कारवाई करून आपण ह्याच पद्धतीची कारवाई करू आपण.
आणि माहितीस्त्रव आपल्याला कोणी एखाद्याने माहिती दिली तर आपण त्याची माहिती घेऊन त्याची संपूर्ण माहिती काढून जर तसा दोष आढळल्यास त्याच्यावर बी ह्याच पद्धतीची कारवाई केली जाईल.
दरवेळेस आपल्या तहसीलच्या आवारातमध्ये आज आपण जे आमरण उपोषण धरलेलं आहे याच प्रकारे वेळोवेळी उपोषणं होतात. कारण शिधापत्रिकेचं जे काय पोर्टल लॉगिंग आहे हे बाहेर करा म्हणतात. जर बाहेरच करायचं असेल तर हे पुरवठा अधिकारी किंवा पुरवठा ऑफिस कशासाठी पाहिजे, याबद्दल काय बोलाल?
नाही, आता त्याचा जास्त आता म्हणजे सखोल अभ्यास केल्यावर त्यांनी पुरवठा अधिकाऱ्यांनी एक शासन पत्रकच जोडलेलं आहे की कदाचित त्यांना आतमध्ये अपलोड करण्यासाठी मला वाटतंय माणसांची कमतरता भासली असेल, त्याच्यामुळं त्यांनी कदाचित इकडे घेतलं असेल, बाहेर ऑनलाईन करून आतमध्ये मंजुरी करून घेतली असेल.
जर समजा बाहेर जरी आपण लॉगिंग केलं तर आतमधले अधिकारी आमच्यापर्यंत पोचलंच नाही म्हणतात. नेमकं इंटरनेटमधील दोष आहे का अधिकाऱ्यामधील आहे का पोर्टलमध्ये आहे?
त्यामध्ये काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण बाहेर शिधापत्रिका एकदा सबमिट करतो, ऑनलाईन आपल्याला शिधापत्रिका काढण्यासाठी जेव्हा सबमिट करतो त्यावेळेस ग्राहकांनी फक्त त्याचा एन नंबर घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्या एन नंबरद्वारे 5 दिवसाच्या आत त्या एन नंबरद्वारे ते समोर जाऊन मंजूर करून घेणं हे बी गरजेचं आहे.
कारण बऱ्याच शिधापत्रिकाधारक म्हणतात यांच्याकडे आमच्यापर्यंत नंबर आलाच नाही असे पुरवठा अधिकारी बोलतात. जोशी साहेब, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता सांगायचं म्हणजे आपण ज्या ऑनलाईन सर्व्हिस सेंटरमधून तुम्ही प्रकरण दाखल करताय त्यावेळेस त्या ऑनलाईन सेंटरवाल्याचं बी तितकंच काम आहे की त्यांनी तिथं जाऊन मंजूर करून घेणे आणि जर तिथं आलं नाही असं सांगितलं तर मला असं वाटतं की त्या अधिकाऱ्याला लेखी स्वरूपात मागणी करावी.
नाही, हा मुद्दा जे आहे का
आज पब्लिक लॉग इन आज जेवढ्या शासनानं सुविधा अधिकारी सगळे उपलब्ध करून दिले, शासनाचे पोर्टल आहे, तरी देखील शासनाने आता बाहेर पोर्टलला पब्लिक लॉग इन म्हणून एक जाहीर केलेलं आहे, पण ते पब्लिक लॉग इन चालतच नाही. जर चाललं तर त्याला बाहेर जी खाजगी ऑनलाईन सेवाले आहेत ते भरमसाठ पैशाची मागणी करतात. त्याबद्दल अधिकाऱ्यांबद्दल काय सांगता तुम्ही?
ज्या बी वेळेस एखादा व्यक्ती भरमसाठ पैशाची मागणी करत असेल तर त्या ग्राहकाने तात्काळ त्याच्या म्हणजे त्याच्या मागितलेल्या पैशाच्या नुसार त्याचे प्रूफ घेऊन हे तात्काळ तहसीलदार साहेबांकडे त्यांनी तसा पुरावा द्यावा. तहसीलदार साहेब ते त्याच्यावर कारवाई करू शकतील.